जय हरी माऊली. सगळीकडे आषाढी एकादशीनिमित्त वारीचं वातावरण आहे. प्रत्येक स्कूलमध्ये सुद्धा आषाढी एकादशीनिमित्त वारीचं, पालखीचं आयोजन केलं जातं. तसंच आमच्या चिनुच्या स्कूलमध्ये सुद्धा वारीचं आयोजन केलेलं होतं आणि स्कूलच्या दोन्हीही ब्रांच आज एकत्र आलेल्या होत्या कात्रज तलावापाशी, कारण इथे खूप मोठा असा विठ्ठलाची मूर्ती आहे आणि तिथे मस्त असं त्यांचं वारीचं आयोजन म्हणजेच पालखीचं आयोजन केलेलं होतं. तर सगळे छोटी छोटी अशी मुलं वारकरी बनलेली होती. आमचा चिनुल्यासुद्धा बघा किती सुंदर असा वारकरी बनलेला आहे. खूप कष्टाने आज त्याला मी कुर्ता घातला, कारण त्या कुर्त्यावर जे काही जरी वर्क होतं ते आम्हाला टोचत होतं आणि त्याच्यामुळं आदल्या दिवशी रात्री बसून दोघांनी तीन साडेतीन तास घालवले आम्ही त्याच्यावरती आणि त्याच्यावरची जी सगळी जरी होती ती सगळी काढून टाकली. तेव्हा आज पोराने कुर्ता घातलेला आहे. जवळजवळ हा कुर्ता दोन वर्ष मी असाच घडी न मोडता ठेवलेला होता, कारण पोराला तो घालायचाच नव्हता आणि आज शेवटी त्याने ते घातलेलं आहे. मस्तपैकी वारकरी वेर वेशभूषा त्याने केलेली आहे आणि छानपैकी तयार झाला आहे. सगळ्यात जास्त एक्सायटेड तो याच गोष्टीसाठी होता की मला विठ्ठलाच्या तिथे जायचं आहे, मला विठ्ठल पाहायचा आहे, मला विठ्ठलाला हात लावायचा आहे, यासाठी तो सगळ्यात जास्त एक्सायटेड होता. तर हे बघा माझा छोटा वारकरी किती छान मस्त टाळ वाजवतोय. सगळे छोटे छोटे वारकरी मुलं मुलीसुद्धा खूप छान अशा मस्त नटून थटून आलेल्या आहेत. सगळे एक्सायटेड आहेत खूप छान. सगळ्यांचे पेरेंट्ससुद्धा होते, कारण प्रत्येक मुलासोबत त्यांचा पेरेंट, आजी असो, आजोबा असो, आई वडील कोणीही, तर ते सगळे होते. त्याच्यानंतर तिथे ग्राउंडवर पूर्ण असं गोल आकार पालखी फिरवली आणि त्याच्यानंतर सगळी अशी मुलं खाली बसलेली आहेत, त्यांचे आईबाबासुद्धा त्यांच्यासोबत बसलेले आहेत आणि त्याचबरोबर काही छोटी छोटी मुलं आहेत की ती गाणीसुद्धा गात आहेत. आमचा चिनुला बघा सगळं बघतोय, हे काय चाललंय काय चाललंय असं सगळं त्याचं चाललेलं आहे आणि मस्तपैकी ओव्या वगैरे म्हणतायत. इतकी छान सगळं वातावरण खूप छान झालेलं होतं आणि त्याचबरोबर म्हणजे स्टेज डेअरिंग वाढवण्यासाठीची सुद्धा एक मस्त अशी ही गोष्ट आहे. त्यानंतर एक छान असं गोल रिंगण केलं मुलांचं आणि मुलांना नाचायला सांगितलं होतं. तर मुलं नाही का इतकी म्हणजे त्यांना असं पटकन कळे ना की काय होतंय, पण आमच्या चिनुल्याला काय होतंय काय चाललंय कशाची काही मतलब नव्हता. नाचायला सांगितलं टीचरनी, आपल्याला डान्स करायचा आहे तर हो आपल्याला डान्स करायचा आहे एवढंच त्याने धरलेलं होतं. आणि त्या पूर्ण रिंगणामध्ये तुम्ही बघताय फक्त माझा चिनुल्या एकटाच नाचतोय. त्याच्यानंतर मग असे छोटे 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 चिमुकले सगळे एक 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 पुढे येऊन नाचायला लागले. चिनुल्या पण नाचत होता मस्तपैकी. अशी पांडुरंगाची छान छान अशी गाणी वाजत होती तिथे साऊंडवरती आणि आमचे पाय असे मस्त मस्त असे थिरकायला लागले होते, कारण आम्हाला आम्ही असे शांत बसूच शकत नाही, थिरकणारच आमचे पाय. ज्या वेळेला कुठलंही गाणं असू दे, ते गाणं आपल्याला कळू दे न कळू दे काही फरक पडतो नाही, पण ते गाणं ऐकल्यानंतर आपले पाय थिरकणार हे नक्कीच. तर त्याच्यानंतर मस्त असं तो नाचत होता त्यानंतर झालं असं, म्हणजे माझ्याकडे काही गोष्टी होत्या त्याच्यामुळे मी काही त्याच्याजवळ जाऊ शकत नव्हते. आणि त्याच्या प्रिन्सिपल मॅम आल्या. प्रिन्सिपल मॅम आल्या, त्यांनी त्याला पुढे घेतला, काहीतरी बोलल्या. आता काय बोलल्या मला माहीत नाही, मी त्याला विचारलंही नाही. त्याला काहीतरी बोलल्या आणि त्याच्यानंतर परत तो नाचायला लागला. हो म्हटला त्यांना आणि परत नाचायला लागला. त्याच्यानंतर त्याच्यासोबत नाचण्याचा, तो इतकं छान नाचत होता ना, मस्तपैकी एन्जॉय करत होता सगळं ते. तर सगळेजण खूप छान मस्त असं त्याच्याकडे पाहत होते आणि त्याच्यासोबत नाचण्याचा, त्याच्यासोबत फुगडी धरण्याचा मोह त्यांनाही आवरला नाही. आणि शेवटी त्यांनी चिनुल्यासोबत छानपैकी अशी मस्त फुगडी धरली. त्याला पण मस्त आनंद झाला. त्याला बघा काही आहे का की त्याची आई त्याच्यासोबत आहे की नाही आहे, काही फरक पडत नाही. मला नाचायला मिळतंय, तिथे छानपैकी गाणं लावलेलं आहे आणि बास, आम्हाला एवढंच पाहिजेल असतं. तर आता तिथे बघा त्यांच्या टीचर्स ज्या आहेत सगळ्या त्या नाचत आहेत तिथे. तर त्याचबरोबर त्यांच्यासोबत जवळजवळ त्या जसं करतात तसं करायला त्याचं चाललेलं होतं. असं सगळं मस्तपैकी उड्या वगैरे मारणं त्याचं चाललेलं होतं. आणि ते बघा एक छोटीशी मुलगी पडली, अगदी म्हणजे ती तिच्या चुकीने पडली, पण पडली. आणि ते असं होतं म्हणजे माझं मूल पडलं तर ते तुमच्या मुलामुळं पडलं असं थोडंसं असतं एखाद्याचं, पण असो. तर माझा चिनूला तिथे मस्तपैकी एन्जॉय करत होता. जवळजवळ आम्ही दोन तीन तास हे सगळं मस्तपैकी एन्जॉय केलं. सगळ्या गाण्यांवरती म्हणजे त्याला ते परफेक्ट गाणं कळत होतं. जिथे विठ्ठला म्हणणार तिथे विठ्ठलाकडे बघून तो हात दाखवणारच, असं मस्त त्याला ते गाणं सगळं कळत होतं. जवळजवळ तीन एक तास आम्ही ते सगळं छानपैकी एन्जॉय केलं. सकाळी नऊ वाजता आम्ही तिथे पोहोचलेलो होतो आणि म्हणजे चिनूच्या बाबांनी आम्हाला तिथे सोडलं आणि त्याच्यानंतर मस्त अल्पोपहार वगैरे मुलांसाठी खाऊ आणलेला होता स्कूलने, तर मुलांना खाऊ सगळा दिला. त्याच्यानंतर फोटोज वगैरे काढले. आणि याच्यामध्ये झालं असं की माझी माझ्या शाळेतली एक मैत्रीण मला तिथे मिळाली. खूप म्हणजे आम्ही म्हणजे मिळाली असं काही नाही, बेस्ट फ्रेंडच आहोत आम्ही, पण माहीत नव्हतं की तिनेसुद्धा तिच्या मुलीला याच शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. तर चक्क आमची भेट तिथे झाली आणि मग दीदीसोबत फोटो काढण्याचा मोह आम्हाला पण आवरला नाही. आम्ही पण छानपैकी फोटोज काढले आणि त्याच्यानंतर विठ्ठलाच्या तिथे हट्टाने उभं राहूनसुद्धा फोटो काढले.